भारत झपाट्यानं आधुनिकतेकडे वाटचाल करतोय, परंतु आजही काही कुप्रथा आपल्या समाजाला पोखरत आहेत. हुंडा ही त्यातीलच एक. हुंड्यासाठी महिलांवरचा छळ आजही थांबलेला नाहीये आणि याचंच एक उदाहरण म्हणजे नुकताच उत्तर प्रदेशातून समोर आलेला एक धक्कादायक प्रकार. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुमचं letsupp मराठीवर स्वागत करतो. कानपूरच्या कर्नलगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली घटना ऐकून तुमच्या अंगावर शहारेच येते. रेशमा नावाची एक विवाहित महिला, जी केवळ आपल्या आयुष्यात आणखी काही संकट नको म्हणून सतत अपमान सहन करत आली. लग्नानंतर काही महिन्यांतच तिच्या सासरच्या मंडळींनी तिला हुंड्यांसाठी त्रास द्यायला सुरुवात केली. टोमणे, शिव्या, मानसिक छळ. तिच्या कुटुंबियांनी दीड लाख रुपये दिलेही तरीही मात्र यांची सासरच्यांची मागणी थांबतच नव्हती. मागणी होती आणखी पाच लाख रुपयांची. अठरा सप्टेंबरचा दिवस रेशमासाठी खूपच भयान ठरला. हुंडा न दिल्याचा राग काढण्यासाठी तिच्या सासरच्यांनी अमानुष पद्धत निवडली. तिला घरातील एका जुन्या खोलीत बंद करून ठेवण्यात आलं आणि त्या खोलीत सोडण्यात आला एक विषारी साप. होय, जिवंत विषारी साप. काही क्षणातच त्या सापानं रेशमाला चावा घेतला. ती वेदनेनं तडफडत होती, किंचाळत होती, मदतीसाठी ओरडत होती. पण बाहेर उभे असलेले तिचे सासरचे लोक मदत तर सोडाच, उलट तिच्या यातनेवर हसत होते. या नरक यातनेतून तिला बाहेर काढलं ते तिच्या बहिणीनं. तिच्या बहिणीच्या मदतीनं रेशमाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तिचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टर झटत आहेत. या प्रकरणाची तक्रार पोलिसांत दाखल होताच संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. रेशमाचा पती शाहनवाज, सासू सासरे, मेहुणे आणि मेहुणीसह सात जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. गुन्हाही साधा नाही, हत्येचा प्रयत्न, हुंडाबळी प्रतिबंधक कायद्याखालची गंभीर कलम. पोलिसांनी तपास सुरू केलाय. हुंड्यासाठी विवाहित महिलांवरचा होणारा छळ हा आपल्या समाजाच्या एका वाईट बाजूचं दर्शन तर घडवतोच. प्रश्न इतकाच आहे की अशा राक्षसी कृत्यांना आपण किती दिवस सहन करणार आहे? हुंडा प्रथा संपुष्टात आणण्यासाठी आणि अशा महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी समाजानंही पुढे येणं गरजेचं आहे. अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा letsupp marathi.